नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज 11 एप्रिल Mahatma Jyotiba Phule यांची जयंती. खरंच आज एका सूर्याचा जन्म झाला, ज्याला क्रांती सूर्य म्हणतात. आज Mahatma Jyotiba Phule असतील, सावित्रीमाई असेल, यांच्या जीवनावर एक चित्रपट येणार आहे. त्या चित्रपटाला एवढा कडाडून विरोध काही ब्राह्मण समाजाने केला, पण का केला हे पण पाहणं गरजेचं आहे. आज प्रत्येक ब्राह्मण वाईट नाहीये, पण त्यावेळेस ज्या ज्या महामानवाला त्रास देणारा ब्राह्मणच होता. मग सगळेच ब्राह्मण तसे होते का? काही असेही ब्राह्मण होते ज्यांनी पावनखिंड लढवली, बाजीप्रभू देशपांडे, त्यांचं आम्ही नावच घेतो. पण असे काही ब्राह्मण होते की त्यांनी संत तुकाराम असतील, संत ज्ञानेश्वर असतील, चोखामेळा असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, त्यापुढे जाऊन Mahatma Jyotiba Phule असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, ह्या सगळ्या महापुरुषांना खूप त्रास दिला, दुःख दिलं, वेदना दिल्या. अक्षरशः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हिंदू धर्म सोडण्यास प्रवृत्त केलं की त्यांना नको वाटलं की हिंदू धर्मामध्ये एवढ्या जर गोष्टी असतील, समाजाला तिरस्कार केला जात असेल, एखाद्या समाजाला निकृष्ट निर्घृण दृष्टीने बघितलं जात असेल, तर कशाला हा धर्म? मग अशा अशा गोष्टीचा अशा ब्राह्मणांनी महापुरुषांवर एवढ्या पद्धतीचा अन्याय केला. मग तो अन्याय सहन करतही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, Mahatma Jyotiba Phule असतील, त्याच्यातूनही क्रांती घडवणारे हे महापुरुष होते. हे कुठंच न थांबता, हे बाबा नको, हे विरोध करायला नको, त्यांनी विरोध केला, आपण कशाला हे करायचं, अशी आजची भूमिका आहे. आज प्रत्येकजण कुठल्या तरी कुठल्या विरोधामुळं शांत बसतो, पण त्यावेळेस जर या महामानवांनी जर स्वतःला विरोध होतोय म्हणून जर हे जे हाती घेतलेलं काम आहे ते जर सोडलं असतं तर समाज घडला नसता, समाजाला एक जागरूकता मिळाली नसती, समाजाला समानता मिळाली नसती, समाजाला शिक्षण मिळालं नसतं. आणि स्त्री शिक्षणाचा महामेरू उभा करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आज त्यांच्या जीवनावर का, तर त्यांच्या जीवनामध्ये ज्या घडलेल्या गोष्टी आहेत त्या तिथं दाखवण्यात आल्या. फक्त एक छोटीशी गोष्ट दाखवण्यात आली तिथं की एक ब्राह्मण मुलगा आहे, मुंजबिंज झालेली शेंडी बिंडी, तो मुलाने सावित्रीबाईच्या अंगावर चिखल फेकताना तिथं दाखवण्यात आलेलं आहे. ॲक्च्युली ती स्थिती झालेली होती, तो प्रसंग घडलेला आहे आणि तो प्रसंग दाखवणं गरजेचं आहे. तिथूनच आज आपण तुम्ही म्हणताय की ब्राह्मणांवर असा तिरस्कार निर्माण होईल, पण त्या काळी आपल्या लोकपूर्वजांनी काय केलेलं आहे हे ब्राह्मणाच्या सुद्धा लक्षात येईल आणि इथून पुढं ते सुद्धा चांगलं परिवर्तन करू शकतील. हाही उद्देश त्याच्यातून होऊ शकतो, हाही बोध त्याच्यातून घेता येऊ शकतो. पण तसं नाहीये की तो सीन काढून टाका.
म्हणजे तुम्ही चक्क इतिहासच बदलायचं ठरवताय. म्हणजे जर आपल्या बाजूने चांगला असेल इतिहास तो तो इतिहास खरा आहे, आणि जर आपल्या बाजूने तो इतिहास जर चुकीचा दाखवला जात असेल किंवा सत्यता दाखवत जात असेल तर तो इतिहास चुकीचा आहे. मग हे कसं ठरणार? हे तुम्ही नाही ना ठरवू शकत. इतिहासाचं पान बदलू शकत नाही, इतिहासात एक ओळ बदलू शकत नाही. जी सत्यता आहे ती सत्यता मांडली गेली पाहिजे. मग तो समाज कुठलाही असो, कुठलाही जाती धर्माचा तो असो, ज्यांनी जी गोष्ट त्या काळामध्ये केली ती दाखवणं तेवढीच गरजेची आहे की येणाऱ्या पिढीने त्याची पुनरावृत्ती करू नये ह्यासाठी या गोष्टी असतात. पण अलगच त्याच्यामध्ये काहीतरी दाखवायचं, काहीतरी आंदोलन करायचं आणि तेढ निर्माण करायची. आज जर महात्मा ज्योतिबा फुलेला मानणारा वर्ग सगळ्यात जास्त आहे, ब्राह्मण समाज खूप थोडा आहे. मग एवढ्या मोठ्या समाजाचा विरोध, महात्मा ज्योतिबा फुलेला मराठा मानतो, धनगर मानतो, कोळी, माळी, तेली, वंजारी सगळे जाती धर्माचे लोक मानतात. मग फक्त ब्राह्मणांनी विरोध केला म्हणून तेवढं सीन कट करायचा का? हे पण कुठंतरी चुकतंय. आज ज्या गोष्टी झालेल्या आहेत आणि इतिहास तुम्ही पहा ना, कुणी कुणाला त्रास दिला. संत ज्ञानेश्वर तर ब्राह्मणच होते, मग त्यांनाही त्रास झाला आणि त्यांच्याच लोकांनी दिला. हाही इतिहास आपण चुकीचा म्हणू शकत नाही ना. मग सर्वच तुम्हाला सगळे पिक्चर, जितके बी चित्रपट निघलेले आहेत ज्याच्यामध्ये ब्राह्मणांबद्दल दाखवण्यात आलेलं आहे की ब्राह्मणाने कपटाने काय केलं, कसं केलं हे दाखवण्यात आलं, ते सगळं बॅन करायचे का? जी गोष्ट आहे, ज्यावेळेस अनाजी पंतांनी छत्रपती शिवरायांच्या विरोधात, संभाजी महाराजांच्या विरोधात कटकारस्थान रचले, मग ह्या गोष्टी आज बदलता येत नाहीत ना. ज्या घटना घडलेल्या आहेत त्या बदलू शकत नाहीत. मग अशा काही घटना आज आपण बदलायचा प्रयत्न करतो, आंदोलन करतो, तर आपल्याला सुद्धा लज्जास्पद येते. कुठंतरी लज्जा निर्माण झाली पाहिजे की बाबा आपल्या पूर्वजांनी हे असे कांड केलेत, आज ते आपल्याला भोगायला आलेत, आपण त्या जातीत जन्म घेतला म्हणून. खरंच त्यांनी जे केलं ते आता इथून पुढे होणार नाही ह्याची काळजी घेतली पाहिजे. ज्या वेळेस जातीय तेढ निर्माण केली जात होती त्यावेळेस जाती जातीला खालच्या दर्जाचं समजलं जात होतं इतर जातींना, तर ते आज आम्ही एका ताटात खातो हे उद्देश दाखवण्याचा वेळ आलेली आहे. पण तुम्ही काय करताय की तिरस्कार, आज महात्मा फुलेच्या चित्रपटावर बंदी. अरे काय केलं होतं महात्मा ज्योतिबा फुलेंनी? काय केलं होतं सावित्रीमाईंनी? क्लासेस घेत नव्हत्या त्या, कोचिंग चालवत नव्हते ते, पैसे कमवत नव्हते ते. कुणाला तरी न्याय मिळावा याच्यासाठी चिखल धोंडे खाल्ले त्यांनी. काय गरज होती? एखादा म्हणला असता हे कशासाठी करायचं, कोणासाठी करायचं, आणि आपण मार खायचा.
आज एकही शिक्षक असा नाही की तो एखादा मोफत क्लासेस घेतो. एखादा आज कोचिंगचे बघा तुम्ही, कोचिंगचे काय रेट आहेत, प्रायव्हेट शाळांची काय फीस आहे, आहे का शिक्षण? आणि त्या काळामध्ये Mahatma Jyotiba Phule आणि सावित्रीमाईंनी मोफत शिक्षण दिलं, तेही संघर्ष करून दिलं, असं तसं नाही दिलं. मग हाही इतिहास बघणं गरजेचं आहे. आणि आवर्जून सर्वांनी हा पिक्चर कोण्या मोबाईलमध्ये न बघता चित्रपटगृहामध्ये बघणं गरजेचं आहे, जेणेकरून खरंच किती लोकांनी हा चित्रपट बघितला याची जनगणना होते. नाहीतर काय, आपण काही मूर्ख लोक त्याची लिंक शेअर करतात, ह्याच्यावर बघा, 3D बघा, HD बघा, अशा पद्धतीचे स्वतः शेअर करतात. स्वतः प्रसिद्ध होण्यासाठी इंस्टाग्रामच्या माध्यमातून हे चित्रपट लीक करतात. अशा नराधामांना न थारा देता आपण प्रत्येक एखाद्या आपली परिस्थिती जर एवढी स्टँड नसेल तर एका छोट्या मोठ्या चित्रपटगृहामध्ये सुद्धा आपण जाऊ शकतो की जिथं 100-120 रुपये तिकीट असतं, तिथं सुद्धा आपण जाऊन हा चित्रपट बघू शकतो. पण कृपया एकच विनंती आहे की कोणत्या मोबाईलमध्ये, लॅपटॉपमध्ये न बघता चित्रपटगृहामध्येच हा चित्रपट पहा, एवढीच कळकळीची विनंती आहे. आणि हा चित्रपट खरंच आदर्शदायी असणार आहे आणि मीही हा चित्रपट पाहण्यास जाणार आहे आणि तुम्हीही जा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.